एका सभेतून दुसऱ्या सभेला जायला दीड तास आणि एक तासाची सभा असा असणारा आमचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मला इथे असताना साडेचार वाजता निघावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. तुम्ही सगळेजण मोदीच्या प्रेमात पडलेला आहात याची मला जाणीव आहे, पण याच्यासारखा नौटंकी करणारा माणूस दुसरा कोणच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दहा वर्ष त्यांनी आपल्या आईची नौटंकी केली. वर्षातून एकदा आपल्या आईला भेटायला जायचं आणि ती अख्खी भेट टी व्हीवरती दाखवायची. हात दाब, पाय दाब, काय करायचं, खायला प्यायला घाल, सगळं घाल. माझ्यासारखा माणूस म्हणायचा, अरे हा एकदा का जातोय, पंतप्रधानांच्या घरामध्ये राहतोय. पंतप्रधानाचं घर किती खोल्यांचं आहे आपल्याला माहिती आहे का? माहिती आहे? छप्पन खोले.
भेजेगा तू?
पंत राहण्याचं जे घर आहे रेसकोर्सला दिल्लीला, त्याला असताना छप्पन खोल्या आहेत.
स्क्रिप्ट बनाए, मैं लिखता था, स्क्रिप्ट बनाओ.
आणि हा माणूस त्याच्यातली एक खोली सुद्धा आपल्या आईला द्यायला तयार नाही. तर त्याचंही मार्केटिंग, वर्षातून एकदा एक दिवस जायचं, त्याचं मार्केटिंग करायचं. आणि आपण असताना म्हणा, अरे काय माणूस आहे, पंतप्रधान आहे का, आपल्या आईला बघायला जातो. तुम्ही सगळेजण आपल्या आईबापाला बरोबर ठेवता की लांब ठेवता? बरोबर ठेवता ना. मग याला काय झालं बरोबर ठेवायला आजच्या आईला? कारण का त्याला माहिती आहे आपल्या आईला ठेवलं तर आपण ज्या भानगडी करतो ती तिला कळेल.
लिखो ना जरा. लिखो ना, लिहितो ना तिथं. हां, बसू तू फोटो.
आणि म्हणून आपल्या भानगडी कळू नये म्हणून असं आईला हा बाहेर ठेवतो. जो पंत जो पंतप्रधान, जो माणूस अशी नौटंकी स्वतःच्या आईबरोबर करतो तो तुमच्याबरोबर करणार नाही कशावर? आणि तो करत आलेला आहे. फक्त एवढंच आहे की तुमच्या कधी लक्षात आलेलं नाही. या तीन महिन्यामध्ये त्यांनी पुन्हा असणारं लुटीचा असणारा कारभार केला. तुम्हाला माहिती आहे की कशावरनं लुटलं, कितीला लुटलं तुम्हाला कोणाला माहिती आहे का? अजिबात नाही. थोडंसं डोकं चालवायला शिका. टमाटा ज्यावेळेस बाजारात आला त्यावेळेस त्याचा भाव काय होता?
त्याचा भाव काय होता? मी भाषण देत नसतो, मी डायलॉग करत असतो. समोरच्या बसलेल्याशी मी डायलॉग करत असतो, त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की मला काय म्हणायचं आणि त्यांनी काय समजून घ्यायचं. काय भाव होता?